मंडळी, आज आपण बनवूया पनीर पुलाव किंवा पनीर बिर्याणी. तुम्ही काही म्हणू शकता, पुलाव बिर्याणी दोन्हीही म्हणू शकता ह्या रेसिपीला. तर साहित्य काय काय घेतलेले आहेत सर्वप्रथम पाहूया. दोन कांदे मी हे तळून घेतलेले आहेत. जर पुलाव किंवा बिर्याणी बनवायचे असतील तर हे कांदे पहिलेच तळून घ्यायचे, म्हणजे वेळेवर घाई होत नाही. असे मी तळून घेतलेले आहेत. दोन कांदे उभे चिरायचे आणि फुल आचेवर हे तळून घ्यायचे. आणि पनीर पण मी हे तळून घेतलेलं आहे. बघा, असं तळून घ्यायचंय, फक्त तेलामध्ये घालायचं आणि काढून घ्यायचं, पण गॅसची आच मध्यम ठेवून काढायचं, नाहीतर पनीर आहे ते तळाला चिकटलं जातं. ह्या दोन्ही टिप्स लक्षात ठेवा. अजून साहित्य काय काय घेतले तर मी भाज्या घेतल्या आहेत. आता भाज्या तुम्ही कुठल्याही घेऊ शकता बिर्याणी पुलावला. मी घेतलेली, माझ्याकडे ब्रोकोली होती म्हणून मी ती पण घेतली. गाजर, मटार आणि फरसबी घेतलेले आहे. ह्याऐवजी तुम्ही फ्लावर पण घेऊ शकता. तांदूळ घेतलेले आहेत बासमती, मी एक वाटी घेतलेले आहेत. जवळजवळ एक तास मी स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहेत. आता ह्याचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. खडे मसाले घेतलेले आहेत, तेजपान, काळी मिरी, लवंग दोन, ही मसाला वेलची, चक्री फूल आणि काजू मी तळून घेतलेला आहे. मी तळण्याचं काम मी दाखवणार नाही कारण व्हिडिओ हा मोठा होतो. आणि एक टोमॅटो पण मी तेलावर, त्याच तेलावर मी परतून घेतलेला आहे, थोडंसं तळून घेतलेलं आहे. आणि अजून साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. केशर मध्ये मी दुधामध्ये थोडंसं केशर घालून घेतलं, ऑप्शनल आहे. पुदिन्याची पानं, एक वाटण करायचे याच्यासाठी, कारण वाटण ह्या वाटणाने बिर्याणी किंवा पुलावला इतकी सुंदर टेस्ट येते. तर त्यासाठी तुम्ही माझं हे वाटण काय आहे, अगदी सोपं वाटण आहे. आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि हिरव्या वेलची घेतलेली आहे आणि जिरं, बस इतकं हे ठेचून घेतलेलं आहे. वाटण म्हणजे वाटायचं नाहीये. लाल तिखट घेतलेलं आहे, कुठलंही घरगुती असेल ते घेतलं तरी चालेल. जिरेपूड पाव चमचा, एक चमचा धणेपूड, हळद पाव चमचा, बिर्याणी पुलाव मसाला हा मी माझ्या घरचाच घेतलेला आहे, मी घरी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पहा. आणि तुम्ही बाजारातला घातला तरी काही हरकत नाही. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. आणि ह्यासाठी आपल्याला लागणार आहे पाणी गरम, जेवढे तांदूळ त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचंय. आणि तेल मी आता ह्यामध्ये जे तळून उरलेलं आहे तेच तेल मी वापरणार आहे, ते तुम्हाला पुढे दाखवते. चला मग आपण पुलाव बनवायला घेऊया. मंडळी बघा, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई किंवा पातेलं तुम्ही जे काही घेतील ते मोठं घ्यायचंय. आणि त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. एक दीड पळी एवढं तेल आहे आणि तेल माझं जे कांदा तळताना उरलेलं होतं तेच तेल आहे. आता गॅसची आच मध्यम मध्यम करायची आहे आणि ह्यावर आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. पहिले खडे मसाले घालूयात. पहिले तेजपान, काळी मिरी, लवंग आणि वेलची, मसाला वेलची, आणि सोबत घालायचं हे जे वाटण बनवलं, ठेचा बनवले तो छान ह्याने टेस्ट येते. जिरं आलं, पुन्हा लक्षात घ्या, जिरं आलं, एक हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्हाला जितकी लागेल तितकी, तीन चार हिरवी वेलची आणि हे सगळं ठेचून घ्यायचंय जिरं वगैरे घालून, आणि त्याची टेस्ट अप्रतिम लागते बिर्याणी आणि पुलावला. बघा ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. लगेच परतून झाल्यानंतर आपल्याला घालून घ्यायच्यात भाज्या, मसाले नंतर घालायचे. आता हे घालून घ्यायचे ह्यातल्या भाज्या.
भाज्या तुम्ही तुमच्या घरी ज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. मी ही ब्रोकोली थोडीशी मोठीच ठेवलेली आहे. फ्लावर जरी असलं ना तरी थोडंसं मोठं.
आता ठेवायचं.
हे टोमॅटो पण घालून घ्यायचं. टोमॅटो मी तेलावर तळूनच घेतलं, जेव्हा कांदा तळला आणि काजू तळले तेव्हा तळूनच घेतलं. गॅसची आज मध्यमच ठेवायची आहे. आता मसाले घालून घेऊया. धनेपूड, जिरेपूड, हळद, लाल तिखट, लाल तिखट तुमच्या गरजेनुसार घाला, आणि बिर्याणी पुलाव मसाला, आणि घालायचंय चवीनुसार मीठ, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. एकदम झटपट आणि सोपी पद्धत आहे. बघा भाज्यांना रंग किती सुरेख आलेला आहे, बघा छान रंग आलेला आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आता यावर थोडंसं आपल्याला ह्यातलाच थोडासा ह्यातला कांदा घालून घ्यायचा आहे थोडासा, आणि कांदा नंतर वरून घालायचा आहे. आणि यातलेच थोडे काजू आपल्याला आता ह्याच्या सोबत घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला ह्यावर घालायचंय तांदूळ जो आपण धुवून घेतलेला आहे, भिजवलेला आहे, तो निथळून घेतलेला आहे मी, तो आता ह्यावर घालायचा आहे. आता आपल्याला हा तांदूळ घालून घ्यायचा आहे. एकदम झटपट आणि सोपी पद्धत आहे ही बिर्याणीची. तांदूळ आपल्याला शिजवायची गरज नाही, अशा पद्धतीने आपल्याला ही बिर्याणी बनवायची आहे. तांदूळ आपल्याला बिलकुल शिजवायचा नाही, ऐंशी टक्के शिजवा वगैरे असा वेगळा शिजवून ठेवायचा नाही, सोबतच घालून बनवायची आहे बिर्याणी बिर्याणी किंवा पुलाव हा. आणि खूप छान पद्धतीने असा हा पुलाव होतो. आता हे थोडासा मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय गरम पाणी. आपल्याला पनीर आणि कांदा वगैरे पुन्हा नंतर घालायचे, तर आता पनीर घातला तर फुटून जाणार. आता हा गरम पाणी घालून घेऊया. एक वाटीला दोन वाटी गरम पाणी घालायचे. चांगली अशी उकळी काढून घ्यायची आता याला. आणि आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला एक उकळी निघाली का नंतर थोडासा भात शिजला की नंतर आपल्याला त्यामध्ये पनीर आणि कांदा वगैरे घालायचे. आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे भात अगदी पाच ते सात मिनिटात शिजवून घ्यायचं, कारण कारण पाणी गरम केलेलं आहे.
मंडळी पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण बघूया. बघा व्यवस्थित असा आपला हा पुलाव शिजत आहे. आता ह्या ह्या स्टेजला आपण आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे हा पनीर, हा वरच ठेवायचा आहे असा थोडासा असा पसरवून घ्यायचा, वरून अजून घालायचा कांदा.
वरून घालायचा पुदिना थोडासा. मी अशा पुदिनाचे असे पानं नाही वेगळी केली, डायरेक्ट तसाच घातलेला आहे. थोडंसं केशरचं दूध आहे ते घालून घेतलं. ह्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं असेल तर तूप आता घालू शकता ह्या स्टेजला. आणि गॅसची आच करायची मंद आणि एक पाच ते सात मिनटं अजून याला वाफ काढून घ्यायची. पाच ते सात मिनटात आपला हा पुलाव किंवा बिर्याणी तयार होणार. एकदम सोप्या पद्धतीने ही बिर्याणी आहे. नक्की ही पद्धत तुम्हाला आवडेल. बघा आता दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया. बघा मस्त वाफ आलेली आहे आणि अगदी सुटसुटीत असा आपला हा तांदूळ पण बासमती पण शिजलेला आहे. बघा चेक करूया. बघा मस्त असा शिजलेला आहे आणि छान अशी आपली ही पनीर बिर्याणी म्हणावं की पनीर पुलाव आपला तयार झालेला आहे. बघा मस्त असा. आणि बघा रंग पण सुरेख आलेला आहे आणि पुदिना वगैरे सगळ्यांचा फ्लेवर एवढा उतरलेला आहे त्यामध्ये, त्यामुळे छान वाटत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते आणि हा रायता आणि पापडसोबत छान असा सर्व करायचा. बघा मंडळी, आपला पनीर पुलाव तयार झालेला आहे. पनीर पुलाव म्हणावं की पनीर बिर्याणी म्हणावं, सगळ्या टेस्ट त्यामध्ये आहेत आणि झटपट आहे. मी सांगितल्याप्रमाणे कांदा आधी तळून ठेवायचा, पनीर तळून ठेवायचा, काजू तळून ठेवायचे आणि म्हणजे वेळ होत नाही. आणि आज मला व्हिडिओ बनवायचा आणि व्हिडिओला पण असं दाखवायला खूप मोठा व्हिडिओ होतो, म्हणून तळलेले प्रकार मी नाही दाखवले आणि फक्त बनवतानाच दाखवलं आणि साहित्य दाखवलं. तर मस्त अशी पनीरची ही आपली बिर्याणी किंवा पुलाव तयार झालेला आहे. बिलकुल पनीर हा बिलकुल रबरी झालेला नाही, म्हणजे अगदी सॉफ्ट राहिलेला आहे. अशा पद्धतीने वर ठेवला की बिलकुल सॉ रबरी होत नाही. आणि सोबत आहे रायता, पापड, कांदा आणि लिंबू आणि अशा सोबत असा मस्त मे चमचमीत असा पनीर पुलाव, पनीर बिर्याणी आपली तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.